अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार, तर सगळ्यांना शुभ गुरुवार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचा उपाय बघणार आहोत आणि उपाय म्हणजे सेवा आहे. ही सेवा उपाय आपण दोन्ही पण म्हणू शकतो. अतिशय प्रभावी आहे. बघा, तुम्ही केला तर तुम्हाला लगेच 2-3 दिवसामध्ये तुम्हाला ह्या उपायाचा किंवा सेवेचा तुम्हाला फरक पडेल. अतिशय प्रभावी आहे. तर कसा करायचा, काय करायचा त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपल्याला माहिती आहे की आपण महाराजांची कोणती सेवा करतो, तर ती सेवा करते वेळेस आपल्याला वेगळीच एनर्जी येते किंवा आपल्या अंगामध्ये वेगळीच ऊर्जा येते. आपल्याला एक सकारात्मकता आपल्याला वाटते की नाही, हा महाराज आपल्यासोबत आहेत, आपल्याला काहीच होणार नाही. तर त्यातलीच एक सेवा म्हणजे महाराजांचं नामस्मरण, महाराजांचं जप जो आपण रोज करतो, नित्यनियमाने करतो. कोणी कोणी प्रत्येक गुरुवारी सेवा करतो, कोणी कोणी रोज करतं. जी जशी जमेल तशी सेवा आपण करतो महाराजांची. पण त्यातमध्ये तुम्ही नामस्मरण केलं, 11 माळी जप केला किंवा दिवसभर तुमच्या मुखी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नुसतं दिवसभर न माळ घेता नामस्मरण जर केलं तर अनेक पटीनं तुमचा तो जप होत असतो. आणि आपण जितकी सेवा करू तितकं फळ आपल्याला मिळत असतं, तितकं महाराज त्याचं तितकंच नाही, त्याचा 10 पटीनं आपल्याला महाराज देत असतात. त्याच्यामुळं महाराजांची कोणती सेवा वाया जात नाही. फक्त तुमची पूर्ण श्रद्धा, तुमचा पूर्ण विश्वास पाहिजे त्या सेवेवर आणि महाराजांवर. तर हा उपाय कशासाठी करायचा आहे? सतत नवरा बायकोची भांडणं होतात, छोट्या छोट्या गोष्टीहून किटकिट होते, म्हणजे नवरा बायकोंचं पटतच नाही आहे, त्याच्यासाठी हाचा उपाय आहे. तर कसा करायचा? तुम्हाला देवासमोर बसायचं, तुम्हाला अगरबत्ती लावायची. बघा, अगरबत्ती चांगलीच घ्या, केमिकलची अशी वगैरे घेऊ नका, कारण काय होतं की आपल्याला त्याचा त्रास होतो. तर मला तर त्रास होतोच अगरबत्ती किंवा धूप आपण लावतो ना जी, त्यांना मला त्रास होतो. त्याच्यामुळे मी एकच अगरबत्ती लावते. आपण म्हणतो 2 अगरबत्त्या लावायला पाहिजे, पण मी एकच लावते. तर अगरबत्ती घ्यायची, चांगली अगरबत्ती घ्या, जेणेकरून तुम्हाला पण त्याचा त्रास नाही झाला पाहिजे. केमिकलची वगैरे घेऊ नका आणि त्यावेळेस तुम्ही व्यवस्थित बघून आणा. तर 2-3 अगरबत्त्या घ्या, 2-3 अगरबत्त्या देवापाशी लावायच्या, खाली बसायला आसन घ्यायचं. आता ही सेवा बायकोने केली तरी चालते, तर सहसा घरातल्या बाईनंच ही सेवा करायची. तर खाली आसन घ्यायचं बसायला, त्याच्यानंतर 2-3 अगरबत्त्या लावायच्या. एक ग्लास घ्यायचा, पाण्याने भरलेला ग्लास घ्यायचा, तो देवासमोर तिथं म्हणजे आपण जिथे बसतो तिथे तो ठेवायचा. त्याच्यानंतर तुम्ही त्या अगरबत्त्या, जे काही 2-3 अगरबत्त्या लावल्या त्या अगरबत्त्या संपेपर्यंत तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करायचा, जप करायचा.
आणि त्या पाण्याकडे म्हणजे जो ग्लास तुम्ही भरून घेतलेला आहे त्याच्याकडे सतत बघत राहायचं. आपल्याला माहिती आहे की पाण्यामध्ये ॲट्रॅक्शन पॉवर खूप जास्त प्रमाणात असते. तर तुम्ही त्या पाण्याकडे सतत बघत म्हणजे एकसारखं बघत तुम्हाला नामस्मरण करायचं. तुम्हाला माळ वगैरे काहीच घ्यायची नाही, फक्त जोपर्यंत त्या अगरबत्त्या चालू आहेत तोपर्यंत तुम्हाला नामस्मरण करायचं. कमीत कमी 20 ते 25 मिनटं आपल्याला लागतात तर त्या अगरबत्त्या संपायला. तर तोपर्यंत तुम्हाला फक्त नामस्मरण करायचं आणि त्या पाण्याकडे सतत बघायचं, सतत इकडे तिकडे अजिबात बघायचं नाही आहे. कोणी आवाज देते, कोणतरी बोलते, फोन आला आहे, दरवाजा वाजतोय, कशाकडेच तुम्हाला लक्ष द्यायचं नाही, फक्त पाण्याकडे लक्ष द्यायचं. आणि तो जप म्हणजे ते जोपर्यंत अगरबत्त्या संपत नाही तोपर्यंत तिथून हलायचंच नाही. नजर पण आपली त्या पाण्याकडेच पाहिजे. ते पाणी तुम्ही तुमच्या नवऱ्याला प्यायला द्यायचं, म्हणजे तुमच्या मिस्टरांना ते प्यायला द्यायचं. तुम्ही बघा तुम्हाला 3 दिवसामध्ये ह्या सेवेचा, तुम्हाला ह्या उपायाचा फरक पडायला लागेल. त्यांची चिडचिड आहे ती कमी होईल, त्यांचं मन जे बेचैन आहे ते स्थिर होईल. आणि आपण म्हणतो ना की म्हणजे माणसांना बाहेरच्या कामाचा जास्त व्याप असतो, त्याच्यामुळे पण त्यांची चिडचिड होते. आणि मग ती बाहेरची चिडचिड सगळी जी काही आहे, तो राग आहे तो आपल्या घरी आले की आपल्यावर निघतो तो. तर असं होणार नाही. बघा तुम्हाला लगेच फरक जाणवेल. आणि जे तीर्थ आहे ते फक्त त्यांनाच प्यायला द्यायचं. बघा कोणाकोणाला असं वाटतं घरातल्या व्यक्तींना की ही मला काय देते म्हणून, म्हणजे वेगळाच विचार करतात ते. तर अशा वेळेस काय करायचं, माठात टाकायचं. जिथे तुम्ही प्यायचं पाणी आहे तुमचं तिथे तुम्ही ते पाण्यात मिक्स करू शकता. घरातल्या सगळ्यांनी दिलं तरीही चांगलंच आहे, मुलांना फरक पडेल. म्हणजे घरातले पण व्यक्ती काही जसे असतील सनक्या स्वभावाचे तर त्यांचा पण स्वभाव थोडासा शांत होईल. तर हे पाणी तीर्थ म्हणूनच आपण प्यायचं. हां, घरचे तुमचे ऐकत असतील, त्यांना नुसतं सांगितलं की हे मी तीर्थ आहे तुम्ही प्या, तसं जर म्हणून तुम्ही दिलं आणि ते पेत जर असतील तर तुम्ही डायरेक्ट त्यांना तो ग्लास त्यांना प्यायला देऊ शकता. पण तसं जर नाही पेलं तर मग तुम्ही माठात वगैरे टाकून द्या. पण माठात टाकलं आपण दिवसातून एकदा दोनदा किंवा दुसऱ्या दिवशी माठ धुतो तेव्हा ते पाणी त्याच्यामध्ये जर असेल तर पाणी अगोदर सगळं माठातलं संपू द्या, नंतर दुसरं पाणी तुम्ही टाका. ते पाणी म्हणजे असं फेकून वगैरे देऊ नका, बेसिंगमध्ये वगैरे टाकू नका. ते पाणी सगळं पिऊन घ्या, नंतर माठामध्ये तुम्ही दुसरं पाणी टाका. तर बघा तुम्हाला लगेच त्याचा फरक पडेल आणि तुम्हाला त्याचा अनुभव पण येईल. कारण कोणतीही गोष्ट आपण स्वतः केली, स्वतः त्याचा अनुभव घेतला ना तर आपल्याला त्याच्यावर विश्वास बसत असतो. तर तसाच विश्वास तुम्हाला पण बसेल आणि तुमच्या घरामधले जे काही किटकिट आहे नवरा बायकोंची तीसुद्धा कमी होईल. नक्की करून बघा.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.